Sairam electronics and batteries आणि बजाज फायनान्स घेऊन येत आहे आपल्यासाठी भव्य lucky draw. Dussehra Diwali bumper lucky draw offer. Total 21 बक्षीस. पहिलं बक्षीस बजाज प्लॅटिना, दुसरं बक्षीस LED TV, तिसरं बक्षीस फ्रीज, चौथं बक्षीस मोबाईल, पाचवं बक्षीस सायकल आणि बरीच बक्षीस. ऑफर कालावधी 1 ऑक्टोबर ते 30 नोव्हेंबर. 0% Down payment. Sairam electronics and batteries, Rahuri. Chaitanya दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
मगाशी जसं म्हणाले, हा विजय <coughs> बबनदादांचा आहे आणि हा सर्व कार्यकर्त्यांचा आहे. मी निवडणुकीतही तुम्हा सर्वांना सांगत होतो, मीडियाच्या मार्फत सांगत होतो, ही निवडणूक जनतेने हातात घेतलेली आहे. हे यात अनेक प्रकारच्या कुरघोड्या झाल्या, याच्यामध्ये जातीचं समीकरण आणण्याचा प्रयत्न केला. आमच्या अनेक कार्यकर्त्यांवरती जातीच्या नावाखाली, समाजाच्या नावाखाली, धर्माच्या नावाखाली हा बोदरेशन प्रेशर आणायचा प्रयत्न झाला, पण आमचा एकही कार्यकर्ता डगमगला नाही आणि आजच्या निकालामध्ये हे सिद्ध झालेलं आहे. शेवटी कार्यकर्त्यांची ताकद ही खूप मोठी आहे, ती ताकद आपण पाहिले आले आहे. हे ज्या वेळेस गेले 2 दिवस तालुक्यातले वेगवेगळे एक्झिट पोल होत होते, त्यावेळेस अशी चर्चा व्हायची की सीट धोक्यात आहे, अमुक माणूस निवडून येईल, तमुक माणूस निवडून येईल. अनेकांचे तर फ्लेक्स मतदारसंघामध्ये लागले होते. आम्ही कार्यकर्त्यांना सांगितलं होतं, ही निवडणूक आम्ही संयमाने घेतोय. हे निवडणूकची संपूर्ण प्रक्रिया पाहिली असेल तर ही संयमाने निवडणूक झाली होती. हे ज्या वेळेस आमची सांगता सभा चालली होती त्यावेळेस इतक्या खालच्या परीला जाऊन यांनी टीका केली होती. म्हणजे इथपर्यंत गेले की पक्ष आम्हाला त्या ठिकाणी संधी देत नाहीये किंवा नेता देत नाहीये, पण त्यांना हे माहीत नव्हतं की पक्षाचा किंवा राज्यातला कोणत्याही नेत्यापेक्षा श्रीगोंद्यात जर कोणत्या नेत्याचा जलवा चालत असेल तर तो फक्त आणि फक्त बबनदादांचाच आहे. त्यामुळे आम्हाला बबनदादांना वेळ द्यायचा होता, कारण बाहेरचा नेता आला की दादांना बोलायला संधी कमी राहते, कारण प्रोटोकॉल असतो. त्यामुळे आमची इच्छा होती की दादांचं भाषण लोकांना ऐकायचं होतं, की आपण संधी दिली आणि तुम्ही पाहिलं काष्टीला इतक्या मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते आणि हा तुम्ही जल्लोष पाहताय. म्हणजे हा विजय जनतेचा आहे, हा विजय युवकांचा आहे, हा विजय ज्येष्ठांचा आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं जे नाकारून चालणार नाही, हा विजय आमच्या माता भगिनींचा आहे, त्यांच्या आशीर्वादाचा आहे. त्यामुळे नक्कीच मला ही संधी जी मिळालेली आहे, शेवटी संधी माझी पहिली आहे. पुढच्या 5 वर्षामध्ये जे काही मला शक्य होईल ते मी मतदारसंघासाठी करण्याचा प्रयत्न करणार आहे. या संधीचं सोनं हा विक्रम पाचपुते 100% राहणार नाही ही खात्री मी प्रचारात देत होतो, ही ग्वाही प्रचारात देत होतो. आता मी ते सिद्ध करून दाखवायचा प्रयत्न करणार आहे. धन्यवाद. ह्या विजयाचा शिल्पकार बबनदादा आणि बबनदादांचे कार्यकर्ते. शेवटी कसं आहे बघा, हा त्यांचा आशीर्वाद आहे आणि शेवटी गुरुचा आशीर्वाद गुरुपेक्षा शिष्याला जास्त मिळत असतो. त्यामुळे नक्की त्या आशीर्वादावरती आता तर संधी मिळालेली आहे. आता मला पुढची प्रक्रिया जी आहे, मुंबईला जाऊन पक्षाची जी सगळी प्रक्रिया असेल, ते विधानभवनाची प्रक्रिया ती पार पाडतो आणि ती पार पाडल्यानंतर पुढचा एक आपण मतदारसंघाचा दौरा करणार आहोत. त्या दौऱ्यामध्ये त्या त्या गावामध्ये जे काही प्रश्न समोर येतील ते प्रश्न कसे उत्तरित करायचे त्यासाठी आमचा प्रयत्न. 100% आशीर्वाद मिळालाच आम्हाला. पण मुळात काय आहे की श्रीगोंद्यामध्ये कोणती लाट चालत नाही. जर चालली असती तर अजून एक आमचा अंदाज होता, जर लाडक्या बहिणीचा इम्पॅक्ट झाला असता तर कमीत कमी एक 50 ते 60 हजार मताच्या फरकाने सीट लागायला पाहिजे होतं. त्यामुळे हा विजय लाडक्या बहिणींचा जितका महत्त्वाचा आहे तितक्याच कार्यकर्त्यांचा महत्त्वाचा आहे. हे श्रीगोंद्यात कार्यकर्ते ज्या तळमळीने पळत होते त्याला काही मापही नव्हतं. तुम्ही जर पाहिलं असेल तर आमच्यापेक्षा जास्त कार्यकर्ते पळत होते. हे कार्यकर्त्यांनी घर टू घर फिरलेही होते. आणि मुळात म्हणजे काय झालं, आमचा यावेळेस प्रचारात गाजावाजा नव्हता, मोठ्या सभा नव्हत्या, त्यामुळं विरोधकांना कळालंच नाही ही निवडणूक कशा पद्धतीने चाललेली आहे. त्यामुळे हा उत्तम असा गनिमी कावा आहे. शेवटी बबनदादांच्या तालमीमध्ये शिकलेला पट्टा आहे, त्यामुळे अडचण काहीच नाही. विशेष आभार मी ते मगाशी नतमस्तक होऊन आभार मानलेले आहेत आणि हे आभार मानेल तेवढे कमी असणार आहेत. हे आभार मला पुढच्या 5 वर्षामध्ये कामाचं सिद्ध करून दाखवायचे.
खरं तर आजचा विजय हा कार्यकर्त्यांचा विजय आहे, कारण 80 सालापासून पाचपुते साहेबांचे कार्यकर्ते पाचपुते साहेबांवरती प्रेम करत होते आणि आता त्यांनी पुढच्या पिढीवरती सुद्धा प्रेम केलेला आहे. हा म्हणजे सर्व जे दादांचे 80 सालापासून निष्ठावंत कार्यकर्ते होते त्यांनी सगळ्यांनी काम केले, युवकांनी आणि लाडक्या बहिणींनी सगळ्यांनी व्यवस्थित काम केलं आणि विक्रमला आमदार केलं. तर मी आमदार झाले असते त्याच्यापेक्षा माझा मुलगा आमदार झाला याच्यात मला 10 पटीनं जास्त सुख वाटतंय आणि आनंद वाटतोय. विरोधकांकडे टीका करण्यासाठी कुठलाच विषय नव्हता, त्याच्यामुळं ते काय टीका करणार तर म्हणून तिकीट बदललं म्हणून ते आरोप करत होते, पण तशी परिस्थिती नव्हती की पाचपुते साहेब आजारी असल्यामुळं मी स्वतः फडणवीस साहेबांना जाऊन भेटले होते की एक तर पाचपुते साहेबांना तिकीट द्या किंवा विक्रमला तिकीट द्या. ते म्हटले पाचपुते साहेब आजारी आहेत, तर म्हटलं मग विक्रमला द्या. आणि मग त्यांनी शेवटच्या क्षणी कळेना पण विक्रमला तिकीट दिलं आणि याच्यात विरोधकांना कुठलाच पॉईंट नव्हता, त्याच्यामुळे ते काय आरोप करायचे तर मग घरात भांडणं झाली असे आरोप करत होते. त्यांना तालुक्यातला कुठला विकास दिसत नव्हता, पण आमच्या घरातली भांडणं मात्र दिसत होती. भांडणं नसताना सुद्धा दिसत होती, विकास असताना सुद्धा दिसत नव्हता. नाही, आई म्हणून तर त्याला ज्या दिवशी तिकीट मिळालं त्याच दिवशी पाचपुते साहेबांनी आणि मी बसून सांगितलं की बाबा रे, दादांनी सांगितलं की मी 40-45 वर्ष जनतेसाठी जगतोय, तुलाही आता इथून पुढे जनतेसाठी जगायचंय, कुटुंबासाठी कमी आणि जनतेसाठी जास्त जगायचं.
मी मतदारांचे आभार मानणार की मतदारांनी विक्रमवरती खूप प्रेम केलं आणि भरघोस मताने विजय केलं. अपेक्षेपेक्षा जास्त प्रेम केलं मतदारांनी.